Good morning.
सगळ्यांना नमस्कार, शुभप्रभात. तर आपण आज चाललो आहे आपल्या म्हणजे माझ्या जुन्या गावी, माझ्या जन्मस्थळी गोळेवाडी वाईला. आता आपल्याला थोडंसं डिसिजन, एक तर डायसी होतं डिसिजन, जायचं नाही जायचं, जायचं नाही जायचं. झालं आहे लेट. आपल्याला ॲक्च्युली सकाळी 8ला निघायला पाहिजे होतं, तर आपल्याला पोचायला पण तेवढा लवकर मिळालं असतं, थोडा थांबायला मिळालं असतं, तर परत रिटर्न पण यायचं आहे आपल्याला. बघूया आता कशी जर्नी होते. ती जर्नी एन्जॉय करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि अजून काय, बस.
तिथे कारण असं होतं की लवकर जायचं, कारण की तिथे पाऊस भरपूर असतो. म्हणजे महाबळेश्वर परिसरामध्ये ते खालतीच आहे, महाबळेश्वर वरती आहे तर ते गाव खालती आहे वयवाडी. तर पाऊस भरपूर असतो तिकडे, तुफान पाऊस असतो, असं आहे.
बघूया आता आपण निघायचं तर ठरवलं आहे. ॲक्च्युली उद्या जायचा प्लॅन होता, पण काही कारणास्तव आजच जायला लागतंय. बघूया आता जितकं जमेल तितकं आपल्याला शूट करायला मिळेल. ॲक्च्युली फिरायचं भरपूर होतं, पण आता जेवढा टाईम कमी आहे तेवढ्या टाईममध्ये आपल्याला काही गोष्टी कॅप्चर करता येतील किंवा काही नाही, पण आपण करूया. चला, आपण आता वेगळ्या रोडने जातोय गोळेवाडीला, वाईला. जे की रोड आपल्याला माहीत नाहीत, नवीन रोड आहेत. पुसेगावमधनं आपण चाललोय, म्हणजे पुसेगाव पुढे होतं, डिस्कळ आहे पुसेगावच्या आधी गाव, त्या गावातून आपण चाललोय. जाताना आपल्याला 2-3 घाट आहेत, त्यातला आपला दुसरा घाट आता पार झालेला. मग आपण कुठे पोहोचणार सोन्या?
Water station.
हा, स्टेशन की शिरगाव?
Station.
Station, वाठार स्टेशन.
Watar स्टेशनला पोहोचणार आणि मग तिकडनं आपण शिरगाव वाठार, तो पण घाट ना आपला, तो पण घाट भेटणार आम्हाला.
शिरगाव. घाटच, तिथून आपण सरळ वाईला
घाट पार करून जाणार आहे आपण. आता आपण वाठार स्टेशन सोडून वाठारचा घाट उतरून शिरवळला पोहोचलेलो आहे. 15-20 मिनिटात आपण वाईत पोहोचणार आहे. वाईत आपल्याला थोडीशी शॉपिंग करायची आहे, आपण करू मस्त. बघा ना किती मस्त गाव आहे, छान असं. तर तो आपण तो घाट उतरून आलो,
तो वरतून आलोय आम्ही आता घाट उतरून खालती.
तो पूर्ण घाट असा उतरून आलेलो आहे आपण. म्हशी बघ कशा बसले.
ओम, कसं वाटतं?
एक नंबर वाटतंय.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से. अरे मैं कहाँ से दूं? अरे देना यार.
फलटणला असं काय नसतं यार.
हे आपल्या गावालाच मिळतं, दुसरीकडे कुठंच नाही मिळत.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
आणि ना मच्छी बोलली जाऊ दे. नाही, जाऊ दे.
काय घेतलं Pooja?
खाऊ.
सांग. हा, त्यांच्याकडे सगळं भेटतं बघा, पापड, हळद, शेवाई.
हळद घेतली आपली. पापड घेतल्या, कुरवड्या घेतल्या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत वाईच्या भाजी मंडईमध्ये. तुम्ही पाहू शकता इथे चारी बाजूने सगळीकडे भाजीवाले बसले आहेत. इथे ताजी ताजी शेतातली आपल्याला अशी भाजी मिळते. आम्ही पण थोड्याशा काहीतरी भाज्यांची शॉपिंग करतो आणि इकडे निघतो वरच्या गावाला. ही जी डावी साईडला जिथं जो रोड दिसतोय ना, तिथे मच्छी बाजार आहे आणि इथे सगळ्या शेतातल्या पिकवलेल्या शेतकऱ्यांच्याच भाज्या विकल्या जातात. बाहेरून कोणतीही भाजी आणली जात नाही. आजूबाजूचे जे गावातले शेतकरी आहेत तेच इथे येऊन भाजी विकतात. हे आहे वाईचं गणपती मंदिर. पावसाळ्यात हे मंदिर आहे ना पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं असतं, धरणाचं पाणी सोडलं की. आता त्याचं दर्शन मिळतंय. आपण गणपतीचा मंदिराचा ब्लॉग नंतर परत कधीच काढू, आपल्याला आता लेट होतोय, त्याच्यामुळे आता मी काय ब्लॉग वगैरे काढत नाहीये. इकडे तुम्हाला बाहेरूनच गणपती बाप्पाचं दर्शन देते. बघा, हे पाणी ना पूर्ण भरून जातं. हा पूर्ण ब्रिज आहे ना, हा पूर्ण पाण्याखाली असतो. हा बघा, हे पूर्ण पाणी ब्रिजच्या वरून जातं आणि गणपती मंदिरचं फक्त शिखर वरचा कळस दिसतो, बाकी काहीच नाही दिसत. पूर्ण मंदिर हे गणपतीचं पाण्याखाली असतं. तर आपण आता वाईतून निघालेलो आहे, वरच्या गवळेवाडीला जातोय. मस्त असा व्ह्यू आहे, मी तुम्हाला दाखवते दादा रस्त्याचा व्ह्यू. स्वर्ग माझ्यासाठी तरी माझा स्वर्गच येतो. मस्त असं दाखवते तुम्हाला मी रस्ता. फायनली तर आता आम्ही पोहोचणार आहे माझ्या मामाच्या गावी म्हणजेच वयगावला. तर खूप उशीर झालाय, वाजले 1:30. तर आपण डायरेक्ट थेट तिथे जेवायला जाणार आहे. म्हणजे आजची आपली गटारी आहे आपल्या मामाच्या गावी म्हणजेच वयगावला. त्याच्यानंतर आपण जाणार आहे गोळेवाडीला. आशू, एक नंबर गोल गोल भाकऱ्या आले पाहिजेत बघा फुल.
अश्विनी
शेवटची कशी होईल आता मला माहिती.
झाले बाबा, चांगले झाले, पोरगी शिकले.
आता इथं लग्न करून टाकलं पाहिजे आपण, है ना?
हा.
झालं आता, शिकलं सगळे येतं तिला.
पण शिकलेला पोरगा पाहिजे आम्हाला.
कशाला?
शिकलेला पोरगा पाहिजे. पोरगी आमची शिकली आहे, भरपूर शिकली आमची पोरगी.
ही शिकली आहे ना, आशू शिकली आहे ना.
कशी झाली लावणी? तूच बोलाय मामा लाजलेत. आणि आमची मामी, हे मामी मामी सचिनसाठी भज्या बनवते मस्त की गरमागरम भजी.
भर पावसामध्ये गरमागरम कांदा भजी बनव.
मामीच्या हातची खायची होती बाबा सचिनला.
ते वरती पण जातात, वरती जातात.
आशू तू काय बनवलेस की नाही आमच्यासाठी जेवायला?
हे काय भाकरी, भाकरी विना काय, भाकरी नसेल तर तुम्हाला कोरडं खायला लागेल.
<laughs> भाकरी बरोबर काय आहे की नाही दुसरं?
सुक पातळ काय.
अरे वा,
ऐसे हालात में बेहतर यही है कि वक्त रहते इंसान सतर्क होकर अपने जज्बात को काबू में रखकर अपने कदम पीछे हटा ले और अपनी जिंदगी को एक नई दिशा की तरफ मोड़ने की कोशिश करे।
अरे वा वा, जे आशू खात नाही.
आता काय बोला अजून?
<laughs> 1-1.5 तासाचा प्रवास करून बघा कुणाल किती थकलाय. लगेच जेवायला बसला. चिकन घेतलंय, सुकं चिकन, ओलं चिकन, ज्वारीची भाकरी मस्तपैकी मामांबरोबर जेवायला बसलाय. आणि आता मस्तपैकी स्वतःचं जेवण घेऊन ताव मारणार आहे. बोलत पण नाही की पूजा जेवायला बस म्हणून. हे आमच्यातले दोन व्हेजिटेरियन, ज्यांच्या ताटात आहे बटाट्याचा रस्सा, बटाट्याची भाजी, ज्वारीची भाकरी, कांदा भजी आणि पापड लोणचं. हेही मस्त एन्जॉय करत ह्यांचं जेवण. आणि हे आहे माझं ताट. तर चला याच जेवायला आपण जेवूया. जेवतोय बघा कसा हावरटासारखं जेवतोय बघा, पटा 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 खातोय. इथे कुणाल काहीतरी बडबडत होता, बोलत होता, पण काही कारणांमुळे तो व्हॉइस रेकॉर्डच नाही झाला त्याचा बिचाऱ्याचा.
आता आम्ही चाललो आहे मामाच्या गावाला आलोय पूजाच्या.
चॅनल को सबस्क्राईब.
जोरदार पाऊस चालू झाला, बाहेर आल्या आल्याच पाऊस चालू झालाय. आणि ही आपल्या पूजाची बहीण आहे, मामाची पोरगी आशू.
मला हसायला पडला.
मस्त असा नजारा तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. हे बघा,
आता हा व्लॉग टाकला मामा बनवणार होता काय
मस्त हिरवागार झालेला आहे. हे बघा,
च्या पायथ्याला. चल चला तुम्ही आम्हाला दाखवतो आम्ही तुम्हाला कुठे आहे. आम्ही केटस पॉईंटच्या पायथ्याला राहतो. अजून काय तिकडे चाललोय आम्ही दाखवायला तुम्हाला केटस पॉईंट.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर क्या बात।
ही पूजाची बहीण आहे आशू, भरपूर बडबडी आहे.
आपल्याला आशू आपल्याला रेंदर आलेला आहे पायाचा असा.
<laughs>
म्हणजे चिखलात मातीचा.
तर तुम्ही बघू शकता किती हिरवळ आहे इकडे आमच्याकडे.
बघ ना, सगळ्यांची वावरं बघ कशी लागल्यात. हळू सावली इकडनं. छत्रीचं काम नाही, आपण सोडून जायचं.
दिसणार नाही पण कारण धुकं आले ते.
काय दिसणार? हो, धुकं आले ना.
आपण कुठे चाललोय आता?
ती बोलली ना, नाळीच्या डोंगराच्या खाली.
ओके.
पायथ्याला.
पायथ्याला, नाळीच्या पायथ्याला.
आणि इथे हे सगळे असे भाताची लावणी केली जाते. हे बघा इकडे भात लावलेला आहे, इकडे भात लावणी करतात. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी पुढे.
हे खाली.
हा पुढून दाखवतो तुम्हाला, वरतून वरतून दिसेल.
थोडासा दिसतोय, थोडा.
ठीक आहे, वावर आलं ना.
हे बघ इथे बघ, हे बघा, हे भात लावणी,
बरोबर बांधले. वरती बघ, व्ह्यू बघ.
हे असे भात लावणी. आणि तो बघा जबरदस्त असा व्ह्यू पूजाच्या गावात ना, गोयवाडीचा, मामाच्या गावात ना, सॉरी
तो मामाच्या गावात.
वैगाव सांग, वैगाव.
वयगाव, वयगावात ना.
हे माझा आजूळ आहे, आजूळ. तर तो बघतो स्टेटस पॉईंट, ज्याला एलिफंट पॉईंट बोलतात ना,
हा
ते बघ तिथे धुकं आले, त्याच्यामुळे दिसणार नाही. झूम कर. हा, बाजूला हो का भारी.
हा बघा इकडे.
मी दाखवते का कुठे तिथे
माती लागली तिला. तो धबधबा दिसतोय तुम्हाला?
हा
असे प्रत्येक डोंगराचा कोपरा त्यांना धबधबा आहे. तो बघा, आता माझ्या डाव्या हाताला तो बघा मस्त.
इथे या साईडलाही धबधबा आहे. हा जबरदस्त धबधबा आहे बघा.
तो बघ, तो बघ, हे असं धबधबा बघ, फुल भरून वाहतो तो बघ.
हा बघा. धबधबेच धबधबे इकडे.
ला नुसतेच वॉटरफॉल. आता इथे आपण कसं जायचं?
तुम्हाला मगाशी बोललेलो आहे बघा, भाताची लावणी करतात आहे, भात लावतात ते बघा ते कसे.
हे बघ, हे बघ, दाखव ना जवळचे भात. हे भाताची शेती.
हा ही भाताची शेती आहे. पण कोणता भात उगतो हा इकडे?
लाईन शेती अशी ना हा इंद्रायणी, इंद्रायणी.
इंद्रायणी ना? इंद्रायणी. आशूने बघा जबरदस्त उत्तर दिलंय, जे लोक करतात ते भात येतात.
पण आपल्याकडे ना, आपल्याकडे
<laughs> जसं करतात तसं उगवते ते.
<laughs> हा
असं भात म्हणजे प्रत्येक जण असं नाही की, पण आपल्या भागात आहे ना इंद्रायणीच पिकते.
अबे इकडे दादा लावतायत बघ ते सगळे.
ना तेच दाखवलं होतं. ते काय तिकडे त्या साईडला भात लावतात आहे, तुम्हाला दाखवलं मगाशी.
भात लावायची चालू करायची, अजून चालू नाही केले.
धबधबा बघा तिकडे, जबरदस्त धबधबा आहे.
हा बघ, इथे छोटासा वॉटरफॉल धबधब्यात असं पडत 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 आपला वडा आलेला आहे.
तुला आपण छोटासा धबधबा म्हणू की.
हा बघा की हा पाट आहे, पाट, पाण्याचा पाट जातोय, दिसतोय का? हा पाट आहे, पाट पाण्याचा पाट आहे, पाट. असा वरतून वाहत आलेला आहे.
असा वरतून वाहत येतो. हे धबधब्याचंच पाणी वरतून असं खालती येतं, त्या साईडचा धबधबा.
हो ना, काय दिसतोय यार.
ते नुसते धबधबे धबधबे बघा इकडे सगळे.
हे आपण पण तिथं गेलो होतो आशू, त्या ह्याच्यात असं गोल फिरून आलो होतो.
अरे बाबा तिकडे नाही, तिकडे
हा काय जबरदस्त वॉटरफॉल येतो बघा.
या दोघींचं चालू झालंय फोटो सेशन. चिक्कलच चिक्कल आहे इथे नुसतं, म्हणजे निवांत जावं लागतं इकडे पावसामुळे. लावण्या लावल्या आहेत तिकडे, त्यामुळे इकडे नुसतं चिखल झालेलं आणि तर आरामात जावं लागतं आम्हाला, पाय घसरतात ते नुसते.
वडा आलाय बघ कसा वरनं.
ओ हो हो हो,
हा एक याच्या खाली त्या साईडलाच मोठा वडा आहे, हा काय छोटा आहे.
चाललेले आहेत ओढ्याच्या जवळ. तिकडे ओढा आहे बघा,
वड्यातच आपल्याला पार करून जायचं.
ओढाच पार करून जायचं बोलतात आता. ओढा पार करायचा आहे. पूजा, पूजा बघा, थोडा वॉटरफॉलचा ट्रॅक केलाय तरी पण ती आता थोड्या पाण्यामध्ये घाबरते. तुम्ही बघू शकता आता मी हा गावचा ओढा पार करतोय. ज्या दिशेने आम्हाला वरच्या साईडला जायचं त्या दिशेने तुम्हाला सगळे वॉटरफॉल आणि भरपूर काही दिसतं तुम्हाला वरच्या दिशेने. हे पाणी तुम्ही पिण्यासारखं आहे, पिऊ शकता ते पाणी. हे बघा
हा चल हळू.
पण पोहोचलेलो आहे आता इथून आहे. तुम्हाला ते जबरदस्त असा व्ह्यू दिसतोय वॉटरफॉलचे. 7 ते 8 वॉटरफॉल आहे मोठे मोठे, तुम्ही येऊन बघू शकता. आता पूजा आणि आपली बाय क्रॉस करून येते वॉटरफॉल. ओढा, सॉरी वॉटरफॉल नाही, धबधबा नाही, हा ओढा आहे. कसं वाटलं एक्सपिरियन्स गार गार पाण्याचा?
मस्त, एनी टाइम फेवरेट आपला पार्ट आहे गाव.
जबरदस्त असा व्ह्यू आहे इकडनं वरतून. ओढा पार केल्यानंतर वरती आलोय मी. ते बघू शकता इथे, तिथे एक वॉटरफॉल आहे, त्या साईडला 2 वॉटरफॉल आहेत, इकडे एक वॉटरफॉल आहे, इकडे वॉटरफॉल एक आहे आणि इथे 3-4 आहेत असे वॉटरफॉल. तुम्हाला दाखवतो मी, हे बघा.
आता आपण कुठे चाललोय?
तर जिथे रस्ता घेऊन जाईल तिकडे जायचं आपल्याला, कारण की धबधबे एवढे तर कुठे जायचं कळतच नाही. एवढे धबधबे आहेत, सगळ्या धबधब्यामध्ये जावंसं वाटतंय आम्हाला. तर आता हिरवगार झालंय नुसतं. तर तुम्ही नक्की कमेंट मध्ये कळवा की तुम्हाला गाव कसं वाटलं हे.
आमचं गाव, माझा आजोळ वयगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा. वा, हिरवळ आहे ना ही. ही हिरवळ कुठे बघायला मिळेल काय? कुठेच नाही.
सगळ्यांच्या ऑलमोस्ट त्यांना लावण्या झालेल्या आहेत. पाऊस खूप चांगला पडलेला आहे आणि असाच पाऊस पडू दे आणि यांचे भात चांगलं पिकू दे, बस. अजून काय पाहिजे आपल्याला? देवाकडे हीच मागणी आहे.
बरं इथे येतो की घेऊन जातो कुत्री वगैरे.
बाबा काय वॉटरफॉल आहे, मस्त पडतोय बघा धबधबा छान असा. हे बघा आतापर्यंत मी 3 दाखवले, 1 2 आणि सर्वात उंचावून पडतोय तो 3 नंबरचा तो बघा. हा आहे केटस पॉइंट, म्हणजेच एलिफंट पॉइंट.
आपण दोघं गेलो पुढे किती पण.
आमच्या इकडे नाळीचा डोंगर म्हणतात त्याला गावाला.
आता मी तुम्हाला आमच्या मामाचा वावर दाखवतो, जिथे ते इंद्रायणी भात पिकवतात, म्हणजे पूजाचे मामा. या.
जावा.
आता थोड्याच वेळात पोचणार आहे आम्ही मामांच्या वावरात, म्हणजे शेती. ते फुल घसरगुंडी आहे, बघू शकतात. लावणी बघायला आलोय मामांची, पूर्ण घसरगुंडीतनं पार होत. पूजा, चिखल बघा किती असतं इथे. जे पूर्णपणे इकडे आलं ना तुम्हाला गावातली पूर्ण फिलिंग येणार, म्हणजे गावातली फिलिंग म्हणजे गावातच आहे, हे गावच आहे, गावची फिलिंग तुम्हाला पूर्ण येणार. त्यांचं डिस्कशन चालू आहे आता जायचं की नाही जायचं, कारण की
ब्लॉग मध्ये दिसणार कोणाला कोणी कुठपर्यंत गेलोय.
अरे ब्लॉग मध्ये नंतर शिवाय घालू.
दोघं ॲक्च्युली काय झालंय, दोघांना परत घरी पण लवकर यायचं आहे आणि दोघांना जायचं पण आहे, असं आहे प्रॉब्लेम. तर बघू, जाऊया तर नक्कीच, आलोय तर एवढं लांब आलोय तर जाऊयाच आता. तुमचं काय मत पडतं, जाऊया की नको? हा बघितलं की इशारे बघा कसे हळूच करत. अशा प्रकारे पूजा चिडली आहे, चला लवकर बोलते, आता सचिन घेऊन नाही जाणार आहे. मेन जो तुम्हाला व्ह्यू दाखवायचा आहे, बाप रे बाप, समोर बघा तुम्हाला एक धबधबा दिसेल बघा तिथे, मस्त असं पोहोचलेलो आहे. ते तुम्हाला मी वरतून जे दाखवले मगाशी धबधबा आहे, हा ओढा आहे.
वडा वडा छोटासा छोटासा ओढ्याला तितकं पाणी आहे.
हा
परत आता तिकडे मोठा ओढा.
नको.
एवढं पाणी.
इथे ह्याला इथेच एवढं पण नाही नाही नाही.
आशूचा चालू आहे, पूजाला हे करते, चल जाऊया जाऊया वरती जाऊया वरती जाऊया, चालू आहे दोघांचं.
हे बघ खाली बघ,
स्पीड बघा पाण्याचं, हे बघा
स्पीड बघ पाण्याचा खाली. नको आशू चल.
बघा आशूचं तोंड उतरलंय बघा, वरच्या ओढायला जायचंय.
काय नाही तुला काय
हा
2 दिवस वाटलं तर ना आपण राहायला येऊ इथे आणि व्यवस्थित इकडचा तर दोन्ही ब्लॉक व्यवस्थित आहे.
हा
आज आपल्याला टाइम लिमिट आहे, आपल्याला अजून दुसरीकडे पण जायचंय.
हा. ओढा बघून आता आम्ही निघालोय. ते तुम्हाला ओढा म्हणजे ते मगाशी तुम्हाला दाखवलेले जेवढे धबधबे दाखवलेले होते ना, त्याच धबधब्यांमधलं पाणी खालती येतं, त्यांना ओढ्याचं स्वरूप होऊन जातं, ते असं होतं.
आणि खाली
आता थोड्याच वेळात आपल्या मामाचा वावर येणार आहे. त्यांची शेती, भाताची शेती, ते इंद्रायणी उगवतो. हे बघा, हेच सगळं आहे ते आपल्या मामाचंच आहे.
हा ठीक आहे, चल चल चल.
हा. चला चला.
मस्तपैकी मामाकडे जेवण बिवण केलेलं आहे आपण आणि निघालोय. यांची धडपड बघा मागे बसायची किती चालली आहे. चौघ जण.
हा आपला
आपण
पण जेसीबी कोणाच आहे?
पन्या,
पण्या यायचा आहे, पण्या
हा बाय
पन्या येतो आपला.
बाहेरचा होय.
पण्या येतो आणि आपले आशू.
याशू.
आणि आपलं हॉटेल बघा, गुरुकृपा हॉटेल.
आणि तुम्हाला आपलं वडापाव सेंटर दाखवते मामाचा आमचा.
हा मामाचा बिग बाजार दाखवा. मामा
हा गुरुदत्त वडापाव सेंटर आपल्या मामाचा आहे.
ते आपल्या मामाचे.
तुम्ही जर वाईकडून गोळेवाडीसाठी फिरायला येत असाल तर इकडे वडापाव नक्कीच खा. तुम्ही एकदा खाल ना तुम्हाला टेस्ट नक्की आवडणार. तर तुम्ही या,
अरे कुठे चाललाय? जायचंय ना
पहिला फवारा बघूया ना.
हा.
आता.
तुम्ही या मस्तपैकी आणि वडापाव पॅटीस एन्जॉय करा त्यांच्याकडे. श्री गुरुदत्त मंडळ वडापाव सेंटर आहे आपलं.
बाय तुला काय माहितीये का घरचं इकडचं काय माहितीये का तुला काय?
हा मग
आता आपण चाललोय पहिलं फवारा बघायला. आता आपण एका अशा ठिकाणी पोहोचणार आहे जो एक अद्भुत नजारा आहे आपल्या सगळ्यांसाठी.
सचिन दादाची मैत्रीण गेली पाठी.
तिथून तुम्हाला एक लेफ्ट हँड साईडला असं बघा, असं धुक्या टाईप असं उडताना दिसतंय.
हे बघा बाय, बायचे गावाले बघा.
हे बघा समोर जे दिसतंय ना, मी तुम्हाला तिकडे नेणार आहे. तुम्ही पाहू शकता तिकडे किती मस्त वातावरण आहे. आणि तो नैसर्गिक नसून तो म्हणजे माणसांनी बनवलेला तो असा फवारा आहे, मानवनिर्मित फवारा आहे आपल्याकडे.
मानून.
तर आता तुम्हाला दाखवते. आधी आपण पहिले ब्रिजवर थांबूया. ही आहे आपली कृष्णामाई नदी. बघा कसली ओसांडून वाहते. जरा इकडे जर पाणी एवढं असेल तर आपल्या डॅम वरती पाणी काय असेल याचा विचार तुम्ही करूच शकता. आपण आता पोहोचतोय फवाऱ्यावरती एक 2च मिनिटात.